नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पंचायत समितीच्या प्रचार सभेतील अत्यंत सुंदर आणि प्रेरणादायी भाषण आहे, त्यासाठी भाषण शेवटपर्यंत ऐका. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उमेदवार उदाहरणार्थ प्रशांत दादा यांच्या प्रचारा सभा आयोजित केलेली आहे आणि या प्रसंगी भाषण. नमस्कार, जय महाराष्ट्र, आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी वंदन करून माझ्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतोय. आज आपण सर्वजण एका भावनेनं, एका उद्देशानं आणि एका ध्येयानं आज इथे एकत्र जमलो आहोत, आपल्या भागाच्या विकासासाठी आणि आपल्या पंचायत समिती गण क्रमांक 2च्या उमेदवार प्रशांतदादा यांच्या विजयासाठी. सर्वप्रथम या सभेच्या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं, पंचक्रोशीतील प्रत्येक कार्यकर्त्याचं व पत्रकार बांधवांचं आपुलकीनं, उपस्थित जनतेचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज जर दादांच्या नावानं ही सभा एवढ्या जोशात आणि गर्दी आणि दर्दीमध्ये भरली असेल तर त्या पाठीमागचं एकच कारण आहे, त्यांचं जनतेशी असलेलं एक जिव्हाळ्याचं नातं. दादांनी कधी पदासाठी काम केलं नाही, त्यांनी कामासाठी पद मिळवलं. त्यांनी कधी प्रसिद्धीसाठी काम केले नाही, तर काम करून लोकांच्या मनात प्रसिद्धी मिळवलेली आहे. वर्षानुवर्ष त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवला, गावोगावी विकासाच्या योजना पोचवण्याचं काम केलं, गोरगरिबांना न्याय मिळवून दिला. असे असंख्य कार्यकर्ते आजच्या काळात दुर्मिळ झाले आहेत. आपण सारे जाणतो, आपल्या भागातील रस्ते आजही खड्ड्यात आहेत, शेतकरी अजूनही विजेच्या समस्येमध्ये आहेत, तरुणांना रोजगार नाही, महिलांसाठी सुविधा नाहीत. पण प्रत्येक निवडणुकीला नवीन आश्वासन देऊन कोणीच परत आलं नाही. आता मात्र आपल्याला हे चित्र बदलायचं आहे. आपल्याला आश्वासन नको, आपल्याला आता काम हवंय. आपल्याला खोटं नकोय, तर आपल्याला आता कृती हवी. गेल्या काही दिवसात तुम्ही सर्वजण पाहतात, ज्यांनी आधी वेगवेगळ्या पक्षात काम केलं ते आज दादांच्या मागं उभा आहे, कारण दादांवरती विश्वास आहे, कारण त्यांच्या नेतृत्वावरती श्रद्धा आहे. आज वातावरण तयार झालेलं आहे मित्रांनो, विरोधक घाबरलेले आहेत, पण आपल्याला आपला आत्मविश्वास गमवायचा नाही हे सर्वांनी लक्षात घ्या. ही निवडणूक फक्त एका उमेदवाराची लढाई नाही मित्रांनो, तर हा आपल्या भागाच्या सन्मानाचा, विकासाचा आणि भविष्याचा संग्राम आहे. माझ्या सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांना मी एक सांगेल की प्रत्येक गावात जा, प्रत्येक नागरिकाचं दार ठोठवा, प्रत्येक मतदाराशी संवाद साधा. दादांचं काम, दादांचा प्रामाणिकपणा आणि त्यांचा विकासाचा अजेंडा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. प्रत्येकाच्या मनामनामध्ये ते पोचवा.
फक्त सभांमध्ये गर्दी करून चालणार नाही, आपल्याला घराघरात पोचायचं आहे. जनतेच्या मनात आपल्याला आपलं स्थान निर्माण करायचं आहे. मित्रांनो, जर आज आपण सर्वजण एकत्र आलो, एक मनाने, एक विचारानं आणि एका ध्येयानं आपल्या सर्वांना काम करायचं आहे, तर नक्कीच या पंचायत समिती गण क्रमांक 2 मध्ये विकासाचा झेंडा आता फडकणार आहे. आपल्या दादांचा विजय म्हणजे आपल्या भागाचा विकास आहे. आपल्या दादांचा विजय म्हणजे आपल्या मुलांचं उद्याचं उज्ज्वल भविष्य आहे. म्हणूनच मित्रांनो, माझ्या प्रिय मतदार आणि बंधू भगिनींनो, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनो, तुम्हाला जर विकास हवा असेल तर प्रशांत दादा पंचायत समिती सदस्य म्हणून आपल्याला त्यांना पाठवायचं आहे. प्रामाणिकपणा हवा असेल तर प्रशांत दादा हवेत. नवा विचार, नवं नेतृत्व, प्रशांत दादा निश्चितच पुढे जातील. जय महाराष्ट्र. मित्रांनो, कसं वाटलं हे पंचायत समिती प्रचार सभेचं हे भाषण? या ठिकाणी जुजबी भाषण मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.